हे बघ, माऊला खाऊ धर म्हणा. आयुष, हे बघ माऊ कुठं आली बघ, की जवळ आली. नको मारू, मारायचं नाही. पुढं बघ, तिला बोलवलंय ना आपण. इकडे या, पटकन या. ती नाही चावत. तो तो ये पटकन इकडे ये, एक मिनिट इकडे ये. ते बघ माऊ कुठं बसली, दाखवते तुला. इकडे ये. हे बघ, ती काळी माऊ आली, काळी माऊ, काळी माऊ आली, काळी माऊ, काळी माऊ कुठे गेली? ती घाणवाली कसली दिसती. काय करतोय तिथं? लपलाय. बाहेर निघ. हे बघ, हे धर. हे बघ आयुष, पटकन ये इकडं. नको मारो, मारायचं नसतं. <coughs> आयुष, ती शांत आहे, नको मारू तिला. छान आहे ना ती? छान आहे ना मनी मग?